राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू होणार आहे. या संदर्भात लागू करण्यासंदर्भात सूचना दिल्या गेल्यात. स्टेट बोर्ड शाळेमध्ये केवळ पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. पुढच्या वर्षी दोन टप्प्यात दुसरी आणि तिसरी तसंच चौथीसाठी हा पॅटर्न लागू होईल. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर शाळांना सीबीएसई अभ्यासक्रम लागू करण्यासंदर्भात सूचना देण्या देण्यात आलेल्या आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून स्टेट बोर्ड शाळेतील इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी दोन टप्प्यात दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी हा पॅटर्न लागू होईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान भवनात दिली आहे.
येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिल्या फेजमध्ये पहिली इयत्ता पहिली या वर्गाच्यासाठी सीबीएसई पॅटर्नवर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आपले जे काही शिक्षक बंधू भगिनी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांना सीबीएसई पॅटर्नच्या साठी प्रशिक्षित करून मग पुढच्या वर्षाच्या मध्ये दोन टप्प्यांमध्ये पुढचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये सीबीएसई पॅटर्न आपण अडॉप्ट करणार आहोत.
महाराष्ट्राचा जो स्टेट सिलेबस आहे त्याला जरा चांगलं करण्यासाठी कष्ट घ्या ना. पूर्वी आपण कष्ट घ्यायचो पॉलिसी आणण्यासाठी आणि त्या पॉलिसी अख्खं अख्खे इतर राज्य त्या ठिकाणी स्वीकारायचे, पण या राज्याला जरा सवय लागली आहे की दुसऱ्या राज्यातल्या काही गोष्टी कॉपी करायच्या आणि आपलं काम ढकलपणा करायचा. सरकारला कष्टाचं एक क सुद्धा तिकडे जमत नाही, कॉपी मात्र म्हणजे सी कॉपी मात्र त्यांना त्या ठिकाणी जमते. त्यामुळे दुर्दैव आहे. त्यामुळे उगाच असं शॉर्टकट मारण्याच्या नादात लहान मुलांचं भविष्य आणि महाराष्ट्राचा इतिहास हा धोक्यात या सरकारने घालू नये अशी विनंती या ठिकाणी आम्ही करतो.
सीबीएसईचा अभ्यासक्रम महाराष्ट्रात लागू करण्याचा मान्य शिक्षण मंत्र्यांचा निर्णय स्वागतार्ह आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. उशिरा का होईना सरकारने सीबीएसई पॅटर्न महाराष्ट्रात लागू करण्याचं ठरवलेलं आहे. गणित आणि इंग्रजी आणि विज्ञान या तीन विषयांमध्ये महाराष्ट्र खूप मागे आहे आणि गेले अनेक वर्ष मी स्वतः जेव्हा विधान परिषदेत होतो तेव्हा सातत्याने ही मागणी करत होतो की स्पर्धा परीक्षांमध्ये आणि एकूण सगळ्याच उच्च शिक्षणा शिक्षणाच्या संधींमध्ये महाराष्ट्र मागे पडतो. याचं कारण आपल्या अभ्यासक्रमात असलेल्या उणीवा हे होतं. या उणीवा या निमित्ताने दूर होत असतील तर या निर्णयाचं, दादा भुसे यांच्या निर्णयाचं आणि त्यांच्या सरकारचं स्वागत केलं पाहिजे.
तर या निर्णयाचे काही सकारात्मक फायदे आहेत ते पाहूयात. समान अभ्यासक्रमामुळे समान स्पर्धात्मक वातावरण असेल.
राज्यातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी सक्षम बनतील. राज्यातील मुलांना अकरावीच्या प्रवेशाला वेगळी वागणूक गरजेची नसेल. दहा वर्षांनी सीईटीचे भूत मुलांच्या मानगुटीवरून उतरेल. सीईटी उत्तीर्ण करवणाऱ्या कोचिंग क्लासचा धंदा हा बसेल.
महाराष्ट्र शासनाने यावर्षीपासून सी बी एस ई अभ्यास अभ्यासक्रम इयत्ता पहिलीला राबवण्याची घोषणा केली आहे आणि ती निश्चित स्वागतार्ह आहे. आणि मी त्याबद्दल म्हणजे सर्व मराठी शाळांच्या वतीने दादा भुसे यांचं मी अभिनंदन करू इच्छितो की हा निर्णय हा खरोखर दूरगामी परिणाम करणार आहे. पहिले एच एस सीची परीक्षा झाल्यानंतर त्या मार्कांवर आपण I I टीला ॲडमिशन्स घ्यायचो, नंतर आपण एम बी बी एसला ॲडमिशन्स घ्यायचो, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचो. परंतु आता तो पॅटर्न्स बदलला आणि सी ई टी नावाचा नवीन प्रकार आला आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की सी ई टीच्या परीक्षा असेल असो किंवा I I T J ईची असो, ह्या परीक्षेचा सर्व अभ्यासक्रम हा सी बी एस सीवर आधारित आहे. आणि मग तिथे आपली मुलांना दहावीत खूप चांगले मार्क असायचे, पण ते बारावीनंतर ती कमी पडायची सी ई टीच्या अभ्यासक्रमात. तर हा जो लॅक्युना होता हा माननीय मंत्री महोदयांनी हेरला असावा.